सावरकर ज्वेलर्सकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. सोने चांदीच्या दागिन्यांवर खास सवलती. आजच भेट द्या. सावरकर ज्वेलर्स, मयूर कॉम्प्लेक्स, दत्तवाडी, नागपूर तेवीस. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणसत्तर बारा शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी तेवीस तेरा.
शंकरपूर आंबोली मार्गावरील ठाणारीठ परिसरात कापूस वेचत असताना शेतकरी ईश्वर भरडे यांचा वाघाच्या हल्ल्यात मृत्यू झाल्याची घटना पाच नोव्हेंबर रोजी समोर आली होती. या घटनेनंतर संतप्त नागरिकांनी शंकरपूर आंबोली कांपा मार्गावर रात्रीपासून पहाटेपर्यंत रास्ता रोको आंदोलन करत वन विभागाला धारेवर धरले. गेल्या महिन्यातील ही तिसरी घटना असल्याने परिसरात भीतीचे वातावरण आहे. या तीव्र दडपणानंतर प्रादेशिक वन विभाग तत्परतेने ॲक्शन मोडवर आला. वन परिक्षेत्र अधिकारी किशोर देऊळकर यांच्या मार्गदर्शनात विशेष पथक स्थापन करण्यात आले. तसेच हल्लेखोर वाघाचा बंदोबस्त करण्यासाठी शार्प शूटर अजय मराठे यांनाही पाचारण करण्यात आले. वन कर्मचारी मागोवा घेत असतानाच तिसऱ्या दिवशी ठाणारीठ परिसरात या वाघाला पिंजऱ्यात यशस्वी पकडण्यात आले. वाघाला पकडल्यानंतर रात्री उशिरा त्याला चंद्रपूर ट्रान्झिट ट्रीटमेंट सेंटर येथे हलवण्यात आले. या कारवाईनंतर परिसरातील शेतकऱ्यात आनंदाचे वातावरण असून सुटकेचा निश्वास सोडण्यात आलाय. आंदोलन करणाऱ्या नागरिकांनी व शेतकरी संघटनांनी ही कारवाई स्वागतार्ह असल्याचे सांगितले. प्रमोद राऊत, चिमूर.
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस। इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कृष्णा मेंस, हमसे सस्ता कोई ना बेचे। दूल्हे राजा की पसंद कृष्णा मेंस।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारे यहाँ कोट पैंट, कुर्ता पैजामा, जैकेट, शेरवानी, शर्ट, जीन्स सब कुछ एक ही छत के नीचे।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न स्टाइल में अलग कृष्णा मेंस।
कोट पैंट तीन हजार पचास से लेकर बीस हजार तक, कुर्ता पैजामा पाँच सौ से लेकर दो हजार तक।
सबसे अलग दिखेगी आपकी पसंद कृष्णा मेंस।
हमारा पता कृष्णा मेंस, नंगा पुतला चौक, जागनाथ रोड, गांधी बाग, नागपुर।
इंडियन हो या इंडो वेस्टर्न।